अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
त्या शियेतील मुलगीबाबत नेमकं काय घडलं? करवीर तालुक्यातील शिये येथील रामनगर परिसरातून 10 वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची फिर्याद तिच्या पालकांनी बुधवारी रात्री शिरोली पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत आज सकाळी शिये येथील काशीद यांच्या उसाच्या फडात त्या बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह आढळला. त्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आले असल्याची घटना शिये येथे घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील तपासासाठी पोलिसांनी तो मृतदेह शवविच्छेदनासाठी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात नेला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, शिये रामनगर परिसरात एक परप्रांतीय कुटुंब वास्तव्यास आहे. बुधवारी रात्री या कुटुंबातील अल्पवयीन 10 वर्षीय मुलगी दुपारपासून घरातून गायब असल्याचे तिच्या आई-वडिलांच्या निदर्शनाला आले. या प्रकरणी तिच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत शिरोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी तपास करत शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी व त्यांचे अन्य सहकारी व स्थानिक नागरिकांनी शिये रामनगर परिसरातील CCTV कॅमेरे व परिसरातील विहिरी, ओढे, उसाच्या शेतात तपास केला, पण कोणता सुगावा हाती लागला नव्हता. आज 12च्या सुमारास त्या बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह उसाच्या फडात सापडला असून या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आले असल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह सर्व विभागीय यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित म्हणाले,
तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले. साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून, आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जे डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्तीचा देखील शोध LCBची टीम घेते. आम्ही देखील तिकडेच चाललो आहे. तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला कळवू.
MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.